नमस्कार सर्वांना, मी अर्चना तुमचे सर्वांचे स्वागत करते. कशा सर्वजण? आशा करते स्वस्त असाल आणि मस्त असाल. तर पुन्हा एकदा माझी सकाळची सुरुवात झालेली आहे. बघू शकता तुम्ही, पालक घेतलेला आहे धुवून, इथे बारीक चिरलेला आहे आणि डाळीमध्ये मिक्स करून कुकरला लावलेला आहे एक साईडला. आणि आता इथे पत्तागोबीची भाजी देखील मला करायची आहे, त्यामुळे आता इथे धुवून घेतलेली आहे मी पत्तागोबी आणि आता हिला मी बारीक चिरून घेणार आहे. तर आपल्याला जर सकाळच्या वेळेत एक दोन भाज्या बनवायच्या, चपात्या बनवायच्यात आणि आणखीन एखादा काय आयटम बनवायचा असेल ना, पण आपण जर व्यवस्थित टाईम मॅनेजमेंट ठेवलं ना तर आपलं हे सकाळचं पण पटापट स्वयंपाक हा होतो. तर त्यासाठी फक्त आपल्याला थोडंसं म्हणजे मेहनत घ्यावी लागेल. आपल्याला आहे ना एक किंवा अर्धा तास अगोदर उठावे लागते. जेव्हा आपण आहे ना थोडंसं लवकर उठून जातो ना सकाळचं, तर आपली जी घाई असते ना ती जरा कमी होते आणि आपल्याला जे बनवायचं असतं ना ते आपण आरामात, असं म्हणजे आरामात तर नाही म्हणू शकत मी, पण आपण बनवतो, जास्त गडबड होत नाही. तर मी आता पत्तागोबी मस्त बारीक कापून घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी मीठ लावून थोडा वेळ ठेवणार आहे असंच आणि नंतर मग धुवून घेणार आहे. त्याला मीठ लावून ठेवलं तर मला असं वाटतं त्याचा वास पण येत नाही आणि ती फवारणी वगैरे सगळी केलेली असते, तर मला असं वाटतं मीठ लावून ठेवलेलं जरा फरक पडतो. आणि त्यानंतर आता इथे मी जे आहे ना बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी तिखट, हळद, मीठ, जिरे पावडर, धने पावडर थोडंसं मिक्स करणार आहे सगळं काही आणि ते बॅटर बनवून पण एक साईडला ठेवणार आहे. आणि मी आता इथे पीठ तर आधीच मळून ठेवलं होतं, कणिक सुरुवातीलाच मळून ठेवलं होतं, ते एक साईडला आपली डाळ पण शिजते आणि इथे आता भाजी पण आपली चिरून झालेली आहे. आणि आता इथे मी बेसन पण आता इथे रेडी करून ठेवते एक साईडला. मग आता ह्या आपली झाली सगळी तयारी. आता मी इकडे आता भाजी ते बनवायला घेते. आणि ना आपण पण हा सगळा स्वयंपाक आहे ना लवकर पण तेव्हाच बनवतो मला असं वाटतं, जेव्हा आपल्या म्हणजे आधीच माहिती असते की नाही मला हे बनवायचं आहे, यानंतर हे बनवायचं आहे आणि नंतर मला ही भाजी झाली की मला हे बनवायचं आहे. आणि जर आपल्याला माहितीच नसेल की म्हणजे आपल्याला कुठली भाजी बनवायची त्याच्यामध्येच आपण जर कन्फ्यूज असू ना तर मग काही समजत नाही की आधी कुठलं बनवू का काय बनवू आणि हे बनवू की ते बनवू. मग त्यामध्येच मला असं वाटतं जास्त वेळ जातो. त्यामुळे ना मी आहे ना थोडंसं जे असतं ना बनवायची सकाळची तयारी ती मी रात्रीच बनवून ठेवते, बनवून म्हणजे करून ठेवते. जी हां मला आता हे बनवायचं आहे, म्हणजे ते डोक्यात एकदा आलं ना की नाही मला सकाळी हे बनवायचं आहे, ह्या भाज्या आहेत, मग आपलं काय ते होऊन जातं. मग आता मी इथे काय केलेलं आहे, फक्त आहे ना कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली ना त्यानंतर मी तिखट, हळद, मीठ सगळं टाकून झाल्याच्यानंतर फ्राय झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये पत्ताकोबी टाकलेली आहे. आणि नंतर तुम्ही ती पत्ताकोबी खाऊन बघा एकदा कशी लागते ते. एकदम साधी सिंपल आहे पण चवीला खूप छान आहे. मला अशीच आवडते पत्ताकोबी.
आणि आमच्या घरात पण सर्वांना अशीच आवडते. कांदा लसूण वगैरे सगळं टाकून पण बनवतात, पण अशी वेगळीच टेस्ट असते. तर त्यानंतर ते झाल्याच्यानंतर मी इकडे लगेच आहे ना गरम पाणी केलं होतं आणि ते गरम पाणी ना डाळीमध्ये वतलं आधी. आणि त्यानंतर इथे आता तडका बनवायला घेतला. तडक्यामध्ये जिरं, मोहरी, नंतर लसूण थोडा लालसर झाला ना त्यामध्ये मी कढीपत्ता, लाल मिरच्या टाकल्या, तिखट, हळद आणि सगळं धणे पावडर सगळं टाकलेलं आहे. चांगलं आता हे चांगलं फ्राय झालं ना मग ते आता मी डाळीत सगळं वतलेलं आहे वरून आणि झाकण ठेवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे माझी डाळ फ्राय जी असते ना, पालक डाळ फ्राय, ती झालेली आहे रेडी. त्याचबरोबर इथे आपली जी पत्ताकोबीची भाजी आहे ती पण आता इथे झालेली आहे रेडी, मला असं वाटते. बघू शकता तुम्ही असं सगळं झालेलं आहे. पाणी वगैरे याचं मी काय टाकलं नव्हतं. आता ही अशी सुकीच ठेवणार आहे मस्तपैकी. आणि त्यानंतर लगेच जे आपलं बॅटर होतं बेसन पिठाचं ते आता मी इथे बाहेर काढणार आहे. आणि त्यामध्ये जे आपले पालक आहेत, अख्खे पालक घेतलेले आहेत मी, आणि याचे मी देठ नाही काढलेले आहेत कारण की देठ पण चांगले लागतात, त्याच्यामुळे मी नाही ते काढले देठ. आणि हे जे आपले पत्ते असतात पालकाचे पानं, ते आता मी इथे मस्तपैकी असे बेसनच्या याच्या बॅटरमध्ये मस्त अशी डुबवून त्याला अशी फ्राय करणार आहे. मग आता हे आपला तर दोन झालेले आहेत, भाजी आणि डाळ झालेली आहे. आता राहिले भजे. भजे झाल्याच्यानंतर मग आता लगेच मी चपात्या करायला घेणार आहे. आता भजे चांगले फ्राय होऊ देणार आहे आधी. सकाळची ना सर्वांचीच घाई असते, प्रत्येकाला ना कामावर जायचं असतं, कुणाला शाळेत जायचं असतं, कुणाला कॉलेजला जायचं असतं, कुणाला काही कामानिमित्त बाहेर जायचं असतं, प्रत्येकाचीच घाई असते. आणि काय हा भजा आहे ना काय यायलाच मागत नव्हता, त्यामुळे मी काय केलं शेवटी याला ना गॅसवरतीच ठेवलं. तो सारखा पडूच लागला खालून. पण आपण सगळं मॅनेज केलं ना तर होतं बरोबर. होतं कधी कधी लेट, पण एखाद दिवशी ठीक आहे, पण नेहमी नेहमी जर आपल्याला लेट होतं ना तर मग काहीतरी गडबड आहे. <laughs> इथे आता मी झालेले तिथे भजे करून तर हे साईडला ठेवणार आहे मी. आता लगेच मग चपात्या घेते बनवायला. चपात्या आपल्या झाल्या, 2-3 भाजून झाल्या की लगेच मी त्यांना जेवण वाढून देणार आहे. मग ते जेवले ना एकदा, मग त्यांचं ते तयारी करायला मोकळे होतात. मग मी राहिलेले बाकीचे कामं करते इकडे. मग आज आम्हाला ऑफिसमध्ये पण जायचं होतं, थोडं काम होतं सकाळचं, तर मग जाऊन यायचं होतं लगेच. आणि पाया पण पडून यायच्या होत्या मंदिरामध्ये जाऊन. श्रावण सोमवार होता, तर म्हटलं सोमवारचं जरा पाया वगैरे पडून येऊया देवाच्या. तर आधी हे बोलले की नाही, आधी आपल्याला काम आहे, आधी काम करूया थोडंसं आणि नंतर मग पाहिजे तर जाऊया. म्हटलं ठीक आहे चालेल. मग आता चपात्या ज्या आहेत ना त्या मी आता भाजून झालेल्या आहेत ना 2-3, ते आधी त्यांना वाढून देते जेवण.
तरी पण
मला असं वाटतं ना सकाळच्या मला 25 ते 30 आहे ना चपात्या बनवाव्याच लागतात. जर सकाळी नाश्ता जर मी काय बनवला ना तर मग कमी लागतात आणि नाश्ता बनवला नाही तर जास्त लागतात.
तर त्यामुळे मग ह्या अशा सर्वांना चपात्या लागतातच घरामध्ये. आणि मग यांना वाढून दित होती ना ताट, मग म्हणत होती मायबापूला की तुम्ही पण आता जेवून घ्या, कारण की जे माझे सासू सासरे आहेत ना त्यांना पण कसं टायमावर जेवण दिलेलं बरं पडतं. त्यांच्या पण सगळ्या गोळ्या वगैरे चालू आहेत ना, मग त्या सकाळीच ते जेवले की मग ते घेतात. आणि मग जर लेट झालं ना मग त्यांना पण थोडा ॲसिडिटीचा त्रास हे ते चालू होतो. त्यामध्ये गरम तर एवढं होत होतं ना, आता पाऊस नाही पडला फक्त एक, मला वाटतं एक का दोन दिवस फक्त पाऊस नाही पडला, तर एवढं गरम व्हायला लागलं ना तर बस रे बस. तर आता काय होणार आहे ते माहिती नाही. कसं आधीमध्ये थोडा पडला ना पाऊस जरा बरं पण वाटतं, जरा थोडंसं जरा थंडावा येतो, नाही तर मग बस नको वाटतं किचनमध्ये थांबायला. मग आता यांचं मी ताट रेडी केलेलं आहे, यांना आधी देते आणि पुन्हा मग राहिलेल्या चपात्या लगेच करून घेते. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी हे ताट रेडी केलेलं आहे गरमागरम. आणि आता ते जेवतील मस्तपैकी. सकाळी सगळं जेवले ना पोटभर, कारण की ते एकच टाईम जेवतात. आणि आता मी लगेच मग सगळं झालेलं आहे स्वयंपाक माझं बाजूला सगळं साईडला ठेवून दिल्याच्यानंतर मी आता इथे लगेच भांडे घासायला घेतलेली आहेत. सकाळची पण भांडी एवढी असतात ना, मग आता ही भांडी सगळी मी घासून घेते. तरी पण ना हे आता भांडे घासल्याच्या नंतर पुन्हा भांडे पडतात दुपारची आणि नंतर पुन्हा चहाची. मग ते काय ते सासूबाई वगैरे असतात, मनू वगैरे असते ना, मग ती साफ करून घेते. आता फक्त मला सकाळचीच हे करायचे, साफ करायचे. सकाळी कसं म्हणजे भांडे घासता घासता सगळं किचनचा वट्टा सगळं गॅस वगैरे सगळं साफ करून घेते. त्यांना तितकं जमत नाही व्यवस्थित, त्यामुळे मी सगळं हे व्यवस्थित करून घेतलं ना, त्यानंतर लगेच मी आता लादी पुसायला घेतलेली आहे. मला असं वाटतं की कुठे पण जाताना ना बाहेर आधी घर आपलं स्वच्छ असलं ना, मग आल्याच्यानंतर मला असं वाटतं काहीच टेन्शन राहत नाही. आपलं घर स्वच्छ असलं की मग आपण कसं येऊन निवांतपणे बसू शकतो, आराम करू शकतो. आणि घरात जर पसारा असेल आणि कधी लादी नसलेली पुसली, हां एखाद दिवशी तर ठीक आहे बाबा, चला आपल्याला खूप काम आहे, तर मग ते राहून गेलं तरी काय वाटत नाही.
माझ्याकडे कसं थोडासा सकाळचा वेळ होता माझ्याकडे, कारण की जरा बाहेर गेले होते. तोपर्यंत ते म्हणाले की तू तयार हो, तोपर्यंत मी येतो लगेच. तर म्हटलं आता पण 10 मिनटं जरा एक्स्ट्रा आहेत, त्यामध्ये माझी लादी सगळी होईल पुसून. तुम्ही बघू शकता खूप पटापट आणि फास्ट मी अशी लादी पुसत होती, कारण की लगेच मला तयारी करायला घ्यायची होती ऑफिसला जाण्याची. आणि मग त्या गडबडीमध्ये ना म्हटलं आता हे घर वगैरे तर झालं पुसून, आता पायऱ्या राहिल्यात तर काय करू पायऱ्यांचं, कारण की दोन्ही वरच्या आणि खालची, वरची तर मी लादी नाही पुसली कारण की ती काल पुसली होती म्हणून. फक्त मला आता ही हॉलची लादी जी आहे, हॉल आणि किचनची, तर ती जास्त घाण होते, तर मग आता हीच पुसून घेते, कारण वरच्या कसा टाईम पण तर लागणार होता, माझ्याकडे वेळ पण नव्हता. आता म्हटलं जर घरी राहिली उद्या तर मग उद्या पुसता येते लादी. आणि नंतर मग आता इथे हॉलची झालेली आहे, लगेच मी पटापट मी पायऱ्याची पण पुसून घेतली. तशीच आता म्हटलं हाय पटकन वेळ तर जरा पुसून घेऊया.
मला असं वाटतं की जोपर्यंत आपण घराच्या बाहेर निघत नाही ना तोपर्यंत मला असं वाटतं घरातले कामं काही संपतच नाही. हे काम नंतर ते काम, बाप रे बाप, बस रे बस. पण आता जे राहिलेले कामं ते राहू द्यायचे आणि आता मी लगेच पटकन तयारी करायला घेते, कारण की वेळ होणार होता, झालाच होता मला असं वाटतं वेळ. आणि आम्हाला एक मटेरियल रेडी द्यायचं होतं अर्जंटमध्ये, मग त्यासाठी लगेच आम्ही गेलो ऑफिसमध्ये.
रस्त्याने चालणार आणि लगेच मध्ये लागली आम्हाला ट्राफिक ट्राफिक होती. मग ते सगळं पार वगैरे करून आम्ही आलो आता ऑफिसमध्ये. आणि आल्या आल्या मला काय जास्त काय वेळ भेटलेलाच नाही आहे. जेवढा मला भेटला वेळ त्यामध्ये मी इथे थोडंसं दाखवायचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. मी पटापट पटापट बॉक्स काढून त्यांना देत होती, खाली ठेवत होती. आणि आता हे सगळं आम्हाला भरून पाठवायचं होतं. मग आता हे सगळं मी एक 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 खाली घेत होती. हे सगळे बॉक्स मग खाली ठेवल्याच्या नंतर ते बॉक्स पूर्ण मोजले. मला वाटतं एक किंवा दोन बॉक्समध्ये जे शूजच्या जोड्या आहेत त्या पण चेंज झालेल्या होत्या, त्या पण सगळ्या व्यवस्थित बघितल्या आणि त्या पण व्यवस्थित हे करून नंतर मग दोन्ही बॉक्समध्ये असे व्यवस्थित भरले आम्ही खाली. आणि त्यानंतर ते बॉक्स वगैरे सगळे शिवून घेतले, त्याला सगळं लेबल वगैरे चिटकवले, ॲड्रेस वगैरे. आणि नंतर बिल वगैरे यांनी सगळं रेडी करून ठेवलेलं होतं आधीच, पण ते पण सगळं यांनी चेक केलं. आणि नंतर मग ट्रान्सपोर्टवालाच्या इथे आम्हाला द्यायचं होतं, ते ट्रान्सपोर्टमध्ये पाठवायचं होतं. आणि मग काय सगळे जे बॉक्स आहेत ते मी सगळे खाली उतरवून घेतले. आणि मग जे राहिलेले होते आता इथे पण खाली पण काही बॉक्स होते. आता हे हेल्मेट वगैरे सगळे उचलून ठेवले होते मी वरती. आणि हे मला म्हणते की कशाला ते मोबाईल तिथे ठेवलं आहे. मग मी म्हणते नाही असंच ठेवलं आहे म्हणून, म्हणजे यांचं लक्षच नव्हतं. मीच बघत होती की चालू आहे की नाही, बंद आहे कॅमेरा म्हणून. आणि त्यामुळे मी ती अशी डोकावून बघत होती सारखी सारखी. आणि नंतर सगळं झाल्याच्यानंतर मस्तपैकी आम्ही असं गेलो बाहेर फिरायला. तर इकडचं असा एकदम मस्त छान असं नैसर्गिक सौंदर्य असं मला वाटलं, त्याच्यामुळे तिथे मी पटकन एक व्हिडिओ काढून घेतलेला आहे. हे जे डोंगर आहे ना, इथून ना असे मस्तपैकी झरे वाहत होते असे पाण्याचे. इथे पण एक आहे आणि इथे पण एक आहे, मला वाटतं 2-3 होते. तर जे मला असं वाटतं पावसाळ्यात जे नैसर्गिक सौंदर्य असतं ना बघण्यासारखं, तर ते मला असं वाटतं की डोंगरावरती असतं. कारण की ते डोंगर असा मस्त हिरवागार झालेला असतो आणि त्यावरनं ते जे पाण्याचे झरे वाहतात ना, ते तर एकदम अप्रतिम, एकदम छान, खूप मस्त असं वाटतं. आणि त्यानंतर आम्ही गेलो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये मला असं वाटलं गर्दी मिळेल आम्हाला, पण नाही मिळाली गर्दी. खूप छान आणि मस्तपैकी शांतपैकी असं आमचं दर्शन झाले. आणि नंतर आम्ही निघालो आमच्या ऑफिसमध्ये पुन्हा कामासाठी आणि लागलो पुन्हा कामाला. तर आजचा दिवस असा होता आमच्यासाठी. तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसा वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.